हाय यूट्यूब फॅमिली, आज आपण हाफ सर्कलची ही मोठी अशी डिझाईन बघणार आहोत. ती मी कशी इथे ड्रॉ करून घेतली ती थोडक्यात इथे दाखवणार आहे. त्यासाठी तुम्ही अशा प्रकारचे हे कार्डबोर्डचे पेपर किंवा पुठ्ठा येतो, पार्सलचे डबे असतात, बॉक्स असतात, त्याचे सुद्धा असे तुम्ही शेप्स असे कट करून ठेवू शकता. खूप इझिली असे तयार होतात डिझाईन. ही खूप मोठी डिझाईन आहे, साधारण ही आपली 25 इंचची ही तयार होणार आहे. एवढी मोठी डिझाईन मी कशी एकदम इझिली तयार केली ती इथे तुमच्यासाठी आज मी घेऊन आली आहे, शेअर करणार आहे तुमच्यासोबत. त्यासाठी आपण इथे आधी हा हाफ सर्कल करून घेतलेला आहे. त्यानंतर हे अशा शेपच्या साहाय्याने ही मी रांगोळीसाठी ड्रॉइंग तयार केलेला आहे. त्यासाठी इथे आता आपण हा आधी शेप तयार करून घेऊया हाफ सर्कलचा. त्यासाठी मी इथे साधारण 3 इंचावरती एक मार्किंग करून घेतलेली आहे. 3 इंच असा एक लाईन घेतली आहे, त्याच्यामध्ये म्हणजे 1.5 इंच, 3चा अर्ध होता. असं तुम्ही टेप फोल्ड करत जा, तुम्हाला त्यांचा हाफ मिळून जाईल. त्यासाठी असं हाफ इंचावर अशी मार्किंग करून घेतले. नंतर ह्या सेंटर पॉईंट आहे तो महत्त्वाचा आहे खूप आपल्यासाठी. त्याच्यानंतर इथे 1.5 इंच एक मार्किंग केली आहे. इथे सुद्धा ह्या पॉईंटवरती हा आपला पॉईंट ठेवला आहे 1.5 इंचाचा. 1.5 इंचाचा पॉईंट आहे हा, 1.5 इंचाचा, हे 1.5 इंचाचं माप आहे इथून इथे. तर अशा प्रकारे इथून 1.5 इंच, इथून 1.5 इंच, इथे 1.5 इंच, इथे 1.5 इंच असा छोटे छोटे असे पॉईंट घेतलेत मी असे. आणि नंतर हे पॉईंट अशा प्रकारे मी इथे ड्रॉ करून घेतलेले आहेत, असे जुळवून घेतले तर त्यांनी आपला हाफ सर्कल तयार होतो. त्यासाठी मी इथे तुम्हाला दाखवण्यासाठी अजून एक इथे साधारण 2.5 इंचावरती एक घेऊन दाखवते की कशा प्रकारे इथून मी हा सर्कल तयार केलेला आहे. बघा असं असं इथे 2.5 इंच, इथे 2.5 इंच, हे पॉईंटवरती ठेवायचं 2.5 इंचाचं मार्किंग आणि 2.5 इंचाचा टेप, आणि तो असा इथे मार्किंग करून घ्यायचा. अशा प्रकारे तुम्ही इथे सर्व मार्किंग करून घ्या 2.5-2.5 इंचावरती. तुम्हाला तुमच्या हाफ सर्कलसाठी एक डिझाईनसाठी तयार होईल तुमची मार्किंग हाफ सर्कल डिझाईन काढण्यासाठी. मी मागील व्हिडिओमध्ये पण असं दाखवलेलं आहे की कशा प्रकारे तुम्ही असे हाफ सर्कल तयार करू शकता विदाऊट सर्क्युलर किंवा असं तुम्ही वेगळं असं काही न घेता तुम्ही अशा प्रकारे हाफ सर्कलच्या डिझाईन इझिली ड्रॉ करून घेऊ शकता. आणि अगदी करेक्ट मापामध्ये ह्या करेक्ट मार्किंगमध्ये ह्या तयार होतात अशा मेजरमेंट सहित असं. त्याच पद्धतीने असं हे 4.5 इंचावरती मी ठेवलेलं आहे हे, आणि असं वरचा मार्किंग करून घेतलेला आहे. इथे ह्या पॉईंट आपल्याला महत्त्वाचा काय आहे त्यासाठी, तर इथून 4.5 असं मी माप घेतलेलं आहे हे, आणि इथे पण 4.5 इंच असं 4.5 इंच 4.5 इंच करून असं मी मार्किंग करून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि हा आपला हा सर्कल तयार झाला. आता हा सर्कल साधारण आपला 9 इंचाचा तयार होतो. तर तुम्हाला अजून मोठा हवा असेल तर तुम्ही इथे अजून 1-1.5 इंच एक्स्ट्रा असं वाढवू शकता वरती घेऊन. तुम्ही अशा पद्धतीने अजून मोठाही करून घेऊ शकता. आणि हा पानांचा जो शेप दिलेला आहे त्यासाठी तुम्ही अशा प्रकारचे शेपसुद्धा डिझाईन तुम्ही तयार करू शकता. त्यासाठी हे असे पानांचे किंवा असं मोराच्या पंखाचं असं वेगवेगळे डिझाईन तुम्ही तयारच करून ठेवा, तुमच्या डिझाईन लगेच तयार होतील त्याच्याने.
असं मी आता हे इथे सेंटरवरती ह्याचा सुद्धा आपल्याला एक सेंटर असा पॉईंट काढून घ्यायचा आहे. मध्ये बघायचं याचं सेम अंतर आहे का, आणि असं याचं सुद्धा आपल्याला सेम सेंटर काढून घ्यायचं आहे. आणि हा सेंटर आणि हा सेंटर मॅच करून असं आपल्याला हे बघायचं, थोडं कमी जास्त कुठे असेल तर तिथे आपल्याला ॲडजस्ट करून घ्यायचं असतं. लहान मोठ्या जसं तुम्हाला ज्या मापाच्या डिझाईन तयार करायचे असतील तुम्ही ह्या पद्धतीने इझिली करू शकता. तसंच इथे थोडं थोडं अंतर इथे मध्ये सोडता आलं तर सोडा. अशा पद्धतीने मी इथे ह्या पानाच्या साहाय्याने तुम्ही बघू शकता की आपण कशा प्रकारे इझिली ह्या डिझाईन तयार करू शकतो. पानाचा सेंटर आणि हे पॉईंट एक इथे ठेवून असा तुम्ही हाफ डिझाईनसाठी इझिली अशा पद्धतीत मार्किंग करून घेऊ शकता. पद्धतीने तुम्ही इझिली रंगोली मॅटसाठी डिझाईन तयार करू शकता घरच्या घरी, ट्रेसिंग पेपरचा यूज न करता. ट्रेसिंग पेपर जर अगदीच अवघड डिझाईन असतील तर त्याच्यासाठी नक्कीच ट्रेसिंग पेपर यूज होतात, लागतीलच. पण जर तुम्हाला शक्यतो हाताने डिझाईन काढायचे असतील तर तुम्ही अशा पद्धतीने करू शकाल. एखाद्याची ऑर्डर असेल की आपल्याला त्यांच्या मेजरमेंटनुसार डिझाईन तयार करायचे असेल तेव्हा आपल्याला अशाच पद्धतीने उपयोग करून डिझाईन तयार करायचे असतात. त्यामुळे तुम्ही या पद्धतीचा अशाच पद्धतीने तुम्ही त्या डिझाईन इझिली तयार करू शकता घरच्या घरी. इथे मी हा 8 इंचाचा असा शेप घेतलेला आहे. इथे तुम्ही कमी जास्त असं अंतरसुद्धा घेऊ शकता. फक्त सांगितलेली पद्धत याचा हा सेंटर इथे मॅच करायला विसरू नका. त्यानंतर पहिले तुम्ही ह्या इथे सेंटरला एक पाकळी तयार करून घ्या, नंतर तुमच्या किती डिझाईन इथे मावते त्यानुसार तुम्ही एखादी डिझाईन इथे घेऊ शकता नक्कीच. अशा प्रकारे तुम्ही इझी पद्धतीत अशा डिझाईन मोठमोठ्या डिझाईन तुम्ही तयार करू शकता. आता आपण कार्बन पेपरच्या साहाय्याने हे रेक्झिनवरती छापून घेणार आहोत.
तर इथे पहा, मी रेक्झिनवरती डिझाईन आता ट्रेस करून घेतलेली आहे कार्बन पेपरच्या साहाय्याने. आता आपण डिझाईन बनवायला स्टार्ट करूया.